मंगरुळपीर तालुक्यातील मोझरी या गावात एका व्यक्तीने महापुरुषाविषयी मोबाईलवर बदनामीकारक मजकूर ठेवल्याप्रकरणी पोलिसांनी गुरुवार दिनांक 24 मार्चला एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आरोपीवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस स्टेशनला जाऊन अनेक लोकांनी केली होती. त्या अनुषंगाने आज बौद्ध समाजाच्या महिलांच्या वतीने आणि विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मंगरुळपीर पोलीस स्टेशनमध्ये महिलांनी जमाव करून घोषणाबाजी करत आरोपीला अटक करा अशी मागणी केली आहे.
बघा, आज सकाळी 10 वाजतापासून आम्ही सर्व महिला समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर आणि सर्व असे सर्व पक्षाचे लोक इथं आलेले आहे. सामाजिक कार्यकर्ते इथे जमा झालेले आहे. सलग 3 वर्ष झाले या आरोपीने एवढं बाबासाहेब आंबेडकरांचं कृत्य अवगुण केलेलं आहे, पण या आरोपीला अटक झाली पाहिजे. जोपर्यंत या आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही. 10 वाजतापासून इथं आलेला आहे तर 5 वाजेपर्यंत आम्ही इथं सर्व महिला इथं राहणार आहोत. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. मोझरी या गावाला न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
न्याय आम्हाला त्याला अटक होईपर्यंत.
सदर व्यक्ती ही अतिशय विषारी मनोवृत्तीची आहे आणि भीम नावाला या विषारी मनोवृत्तीच्या व्यक्तीने कलंक लावलेला आहे आणि एवढ्या महान अशा पंडिताला या व्यक्तीने जर असे शब्द वापरले असतील तर हा जय भीम वर्ग कधीही सहन करणार नाही आणि त्यांचंच रक्त आमच्या अंगात आज रुळत आहे आणि पूर्वीपासूनच हा होणारा अन्याय अत्याचार हा आता तरी बंद व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. परत परत हे विषारी नाग फणावर काढून आपलं मनाची शांती करून घेत आहेत, पण यांची ही मनुवादी वृत्ती संपली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
सदर घटनेचा महिला वर्गात आक्रोश असून शहरात मात्र तणावपूर्ण शांतता आहे. तसेच लवकरात लवकर आरोपीला अटक न केल्यास आंदोलनाचा इशाराही आक्रोशकर्त्या महिलांनी दिला आहे. मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी महिलांसोबत संवाद साधून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु महिला पोलीस स्टेशन परिसरातून जाण्यास तयार नव्हत्या. शेवटी ठाणेदार सुनील हुड यांना पोलिसांची भूमिका पटवून देण्यात यश आले आणि पोलिसांच्या आश्वासनानंतर महिला परतल्या. त्यानंतर पोलिसांनी संध्याकाळी पथसंचलन काढून ठाणेदार सुनील हुड यांनी लोकांना आवाहन केले. मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे, तसेच लगेच रामनवमी आहे व त्यानंतर हनुमान जयंती आणि महावीर जयंती सुद्धा आहे. त्यासोबतच आंबेडकर जयंती देखील आहे. त्यामुळे गावात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. जो कोणी गावाची शांतता व सुव्यवस्था भंग करेल किंवा भंग करण्याचा प्रयत्न करेल त्याची गय केली जाणार नसल्याचे यावेळी सुनील हुड यांनी शहरातील जनतेला सांगितले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.